मांडा दीडशे रुपये.
दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वार.
दोन्ही करे.
चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, साडेतीनशे, साठ, सत्तर, चारशे रुपये, चारशे अकरा, एकवीस रुपये तीन वार. तरी सगळ्यांना.
मांडा दोनशे.
चला दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न रुपये, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, तीनशे सत्तर, ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये एल के मार्का. हे किती आहे? हे किती आहे?
एक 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 ओ किती आहे?
हं?
हा एक एक एक.
चला शंभर, सव्वा दीडशे, दोनशे रुपये, दहा, पंधरा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे साठ, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वार.
मांडा दीडशे दोनशे रुपये.
चला दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वार. असं निघेल ना? चला साडेतीनशे, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये तीन मार्का. दोनशे, दोनशे, अडीचशे, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये एस आर मार्का. चला दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये आहे कोणी बैलावर राहू दे. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये यम मार्का रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न रुपये, तीनशे रुपये, एक रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक, पाच रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, तीनशे एकवीस अख्खं देणार, तीनशे एकवीस रुपये देऊ, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये तीन वार दे रे.
तीनशे रुपये मारता का? एकवीस मारता का अख्ख? राहू देत कर एवढासा.
ऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. होय निवडच नाही हो शेडच्या, सगळं लाल पिवळं.
आलो दोन मिनिटात वाटाणे घेतोय.
शंभर रुपये, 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 शंभर रुपये. माल बघा रे.
आणा शंभर.
एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये यम मार्का. चल त्यांना एक दे. चारशे, पाचशे, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये शिव मार्का.
थोडी मांडा.
चला ही चालते की तुम्हाला साहेब जाड. एकशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वार.
मांडा.
चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, साडेतीनशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये तीन वार. दहा, पंधरा, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये टी मार्का. चला शंभर, सव्वा दीडशे, साठ, सत्तर रुपये, एकाहत्तर, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये तीन वार. दे रे, दे रे निम्म.